शिवाजीराजांनी स्वतःचं आरमार स्वतः उभं केलं आणि त्या होड्यांनी नंतर जो काही पराक्रम केला आहे तो पराक्रम फार विलक्षण आहे. तो पराक्रम पूर्ण मी सांगतो, पण पंधरा वर्षात शिवाजी महाराजांच्या आरमाराने जो पराक्रम केला त्याला पहिल्यांदा हे आरमार आणि त्याच्या जहाजाची क्वालिटी फडतूस आहे असं म्हणणारे इंग्रज पंधरा वर्षानंतर म्हणायला लागले की शिवाजी राजांच्या सारख्या बोटी आमच्या आरमारात हव्यात. हे पंधरा वर्षात फरक कसा काय पडला? Britannia rules the waves, Britain shall never be slaves असं म्हणणारे इंग्रज म्हणतायत की त्या चपळ बोटी आम्हाला फसवतात आणि अशा बोटी इंग्रजी आरमारात हव्यात, असं इंग्रज मुंबईचे इंग्रज म्हणतायत तिथले ते. हा जो फरक आहे त्या आरमारातला, हा फरकच विलक्षण आहे सगळ्यात. शिवाजी राजांच्या आरमाराची सुरुवात जी झाली त्याच्या पाठीमागची एक छोटी पार्श्वभूमी आहे त्याला. हा सगळा खेळ सुरू झाला सत्तावन्न साली, सोळाशे सत्तावन्नमध्ये सुरू झाला. स्वतः औरंगजेब त्यावेळेला इथं आलेला होता. हिंदुस्थान तो बादशाह नव्हता त्यावेळेला, शहाजहान होता जिवंत. आणि औरंगजेब आणि शहा शहाजहानचे इतर पुत्र शहाजहान कधी वर जातो हे बघत बसलेले होते, वाट बघत बसलेले. त्यात दारा शिकोह होता, त्यात मुराद होता, त्यात औरंगजेब होता, त्यात शहाशुजा होता. बाबासाहेबांनी, कारण बाप मेल्याखेरीज गादीवर येता येत नसे, बाप भावांना मारल्याखेरीज गादीवर येता येत नसे. बाबासाहेब पुरंदरेंनी त्यांच्या पुस्तकात एक वाक्य असं लिहिलेलं आहे की या मुघल शहजाद्यांना असं वाटत असे की आपला बापच जन्माला आला नसता तर किती बरं झालं असतं, आपणच गादीवर जाऊन बसलो असतो लगेच ते कसं आहे. पण औरंगजेब सत्तावन्नमध्ये दक्षिणेत कल्याणी बिदरच्या इथं बसलेला होता आणि शिवाजीराजे बघतायत बरं का, सगळं बघतायत, यांच्या हालचाली काय आहेत, या औरंगजेबाच्या आणि आदिलशाहीच्या लोकांच्या हालचाली काय आहेत, त्या दोघात आता तह होणार की काय असं वातावरण निर्माण व्हायला लागलं कल्याणी आणि बिदरच्या इथं. एक किल्ला घेतला औरंगजेबाने. बरं, जर का त्यां त्यांच्यात तह झाला, हे दोघं मिळून आपल्यावर हल्ला करतील आणि आपण टिकणार नाही. मग हे शिवाजी महाराजांना माहिती होतं की आदिलशाही आणि मुघल दोन्ही सैन्य चालून आले तर आपण कुठं काय लढायचं सगळे. म्हणून ही बातमी काढ तह होतोय की नाही ही बातमी काढण्यासाठी शिवाजी महाराजांनी आपला एक माणूस, भयंकर बेरकी त्यांचे वकील सगळे, सोनो विश्वनाथ दबीर याला पाठवलं तिथं. तो बहुधा त्यांचा परराष्ट्र मंत्री असावा तिथं. ते काय तो गेला औरंगजेबाकडं आणि त्याने एक महाराजांचं पत्र दिलं त्यांनी आणि त्यात लिहिलं होतं, आम्ही भयंकर गुन्हे आधी केलेले आहेत सगळे, तुम्ही आम्हाला माफ करा, तुमच्या वतीनं आम्ही मुघलांचा कारभार इथं करतो बिरतो वगैरे भरपूर प्रलोभनं सगळी सांगितलेली होती. मग औरंगजेबाने एक फरमान दिलं त्यांना की ठीक आहे तुम्ही म्हणताय ते वगैरे, पण त्या वकिलानं बातमी काढून आणली आणि महाराजांना सांगितलं. तेवीस एप्रिल सोळाशे सत्तावन्न याविषयी तो वकील औरंगजेबाला भेटला आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की आता फरमान दिलं औरंगजेबाने, पण तिथं वातावरण असं आहे दोघांचा तह होणार, तह होणार ना आपल्यावर येणार. चालू. एकोणतीस एप्रिलला, म्हणजे आधी तेवीस एप्रिलला वकील जातो काय औरंगजेबाला महाराजांचं पत्र घेऊन, औरंगजेब फरमान देतो काय, आणि एकोणतीस एप्रिलला शिवाजीराजे जाऊन जुन्नर लुटतायत काय तिथं, दोनशे अरबी घोडे आणि खजिना लुटून महाराज परत आले इथं ते. कारण ते म्हणाले आता हात मारून घ्या, जेवढे ते चालून येस तर तह होणारच आहे, दोघंही येणारच आहे, तोपर्यंत जिथं जिथं हात मारता येईल तिथं हात मारून घ्यायचा. जुन्नर लुटलं, पार नगरपर्यंत चालून गेले होते. नौशेर खान म्हणून होता तिथं, त्याचा पराभव केला त्यांनी. इथपासनं खेळ सुरू झाला. औरंगजेब तर इतका चिडला, तो म्हणाला हा फसवतो आपल्याला माणूस, दरवेळेला काहीतरी खोटं नोटं सांगतोय, काहीतरी पत्र पाठवतो, करतो भलतंच, म्हणून त्यांना मारा जाळा असं सगळं त्यांनी काढायचं फरमान दिलं. पण शिवाजी महाराजांच्या सुदैवानी आणि कदाचित औरंगजेबा आणि त्याच्या भावांच्या सुदैवाने शहाजहान बादशाह आजारी पडला तिथे. त्यामुळं आता ते गादीवर कब्जा करण्याच्यासाठी सगळ्यांना दिल्लीला जावं लागलं, औरंगजेबासकट सगळ्यांना. त्यामुळं दक्षिणेवरचा औरंगजेबाचा चाप निघाला. ही एक योगायोगाची गोष्ट आहे. सत्तावन्न साली औरंगजेब इथनं निघून दिल्लीला गेला. पुढे पुढे शामूगडला लढाई झाली, त्यानं दाराला मारलं, कसं मारलं ते मी सांगेन नंतर. भयंकर आहे तो औरंगजेब, काही सामान्य माणूस नाही. पण सत्तावन्न साली शिवाजी राजांनी ह्या सगळा प्रकार एकूण सगळा पाहिल्याच्या नंतर स्वतः शिवाजीराजे कोकणात उतरले. आणि कोकणात उतरले ते तेलबैलाच्या घाटाने उतरले. तेलबैला म्हणून एक किल्ला आहे. आमच्याकडं घाटांची नावंसुद्धा फार भारी ठेवतात आपले. आपल्याकडं कधीही कोणीही सरळ नावाने हाक मारत नाही, ही पहिली गोष्ट आहे. त्या घाटाचं नाव आहे सवाष्णीचा घाट, आणि त्याच्या पलीकडं घाट आहे त्याचं नाव आहे गाढवलोटीचा घाट. तिथवर तर शिवाजीराजे तैलघट्ट म्हणून एक घाट आहे, तिथनं उतरले. संकर्षण सकळकळे नावाच्या एका माणसाला बुलढाण्याहून महाराजांनी बोलावला होता. त्यांनी शिवकाव्य लिहिलं, त्याच्यात हे सगळे तेलघट्टमधनं महाराज उतरले. स्वतः शिवाजीराजे उतरले. स्वतः शिवाजीराजे सह्याद्री उतरून, ते काही पालखी वगैरे असला प्रकार नाही, पायावर स्वतःच्या उतरावं लागतं त्याचं. आणि मग कोकणात उतरले. पहिल्यांदा इथं आल्याच्यानंतर कल्याण भिवंडी इथं आले. खूप लोक भेटायला आले. ते म्हणाले आम्ही पिचलो गेलो, इथं अत्याचार चालू आहे सगळ्या. ते म्हणाले आता मी आलोय ना, आता करतो काय करायचं ते व्यवस्थित. म्हणून महाराजांनी या सर्व लोकांना अभय दिलं.
माहुलीचा किल्ला नंतर त्यांनी घेतला, कल्याणचा दुर्गाडीचा किल्ला शिवाजी महाराजांनी घेतला. पण शिवाजी महाराजांना एकूण समुद्र दिसला त्यावेळेला. पुढे गेले ते आणि समुद्र पाहिला. तो समुद्र पाहिल्यावर लक्षात आलं त्यांच्या की या सिद्ध्यांचं बळ जे आहे, या सगळ्या लोकांचं बळ जे आहे, हे ते बळ त्या आरमारात आहे. आणि आपल्याला आरमार सिद्ध करणं भाग आहे सगळ्या ह्याच्यात. आरमार केलंच पाहिजे आत. म्हणून शिवाजी राजांनी सर्वप्रथम कल्याण, भिवंडी आणि पेण इथं त्यांनी तीन गुराब म्हणजे एकूण वीस गुराबा या तीन ठिकाणी बांधायला काढल्या.